News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
एसटीतून आरक्षण द्या, नंदीवाले समाजाची मुख्यमंत्र्यांकडे थेट मागणी. अहिल्यानगरात तिरमली नंदीवाले समाजाचा भव्य मोर्चा, एससी आरक्षणाची ठाम मागणी. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज तिरमली नंदीवाले समाजाने भव्य मोर्चा काढून एससी आरक्षणाची ठाम मागणी केली. सातारा गॅझेटियर एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमधील नोंदीचा दाखला देत समाजाने सांगितले की इतर राज्यांमध्ये हा समाज एस सी एस टीमधून मान्यता पावला आहे, मात्र महाराष्ट्रात ओबीसी ठेवण्यात आल्याने अन्याय होत आहे. मोर्चा दरम्यान समाज बांधव मोठ्या संख्येने जमले होते आणि घोषणाबाजी करत त्यांनी राज्य सरकार व मुख्यमंत्र्यांकडे थेट इशारा दिला की आरक्षण सुधारणा न झाल्यास पुढील काळात आणखी तीव्र आंदोलन उभारले जाईल. या मागणीवर आता सरकारची भूमिका काय राहते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.